राजकीय वर्तुळातून आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. रावेर लोकसभा मतदारसंघ एकनाथ खडसे लढवणार असल्याची माहिती सध्या प्राप्त होते. माजी विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे या ठिकाणी उमेदवार असणार आहेत आणि जळगाव लोकसभा मतदारसंघ आता शिवसेना ठाकरे गट लढवणार असल्याची माहिती समोर येते. कोणत्याही क्षणी महाविकास आघाडीची जागा वाटपाची माहिती समोर येईल. जळगाव आणि रावेर या दोन जागा संदर्भात आता निर्णय जाहीर होणार अशी सूत्रांची माहिती आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघ आता एकनाथ खडसे लढवतील अशी महत्त्वाची माहिती सूत्रांच्या हवाल्याने प्राप्त होतीये. माजी विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. अधिकची माहिती आपल्याला संजय गडदे देत आहेत. संजय, काय अपडेट्स आहेत?
निश्चितच मागील काही दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपांचा जो चर्चाचा जो घोळ सुरू होता तो अद्यापही सुरू आहे. मात्र जळगाव आणि रावेर या दोन मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडीचं जमलं असंच मानावं लागेल, कारण सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार रावेर लोकसभा मतदारसंघ हा जो आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वाट्याला जाणार आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी विरोधी पक्ष नेते जे आहेत एकनाथ खडसे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलं जाईल अशी देखील माहिती या ठिकाणी पुढे आलेली आहे.
संजय, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.